नमस्कार, आपण पाहत आहोत Pbn Maharashtra. Jalgaon येथे शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर किशोर अरुण सोनवणे यांचे दिनांक सतरा मार्च पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांनी अशी मागणी केली आहे की आनंदीबाई बंकट मुलांचे हायस्कूल चाळीसगाव, आनंदीबाई बंकट मुलीचे हायस्कूल चाळीसगाव, तुळजाई शिक्षण मंडळ पाचोरा अंतर्गत सर्व माध्यमिक शाळा, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळगाव बामरुड बुद्रुक तालुका भडगाव, जय योगेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अमळनेर, माध्यमिक विद्यालय टाकरखेडा तालुका अमळनेर, संत तुलसी विद्या प्रसारक मंडळ जळगाव अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा व संस्थेत बोगस बॅक डेट शिक्षक व शिक्षकेतर भरती करून घेण्यात आली आहे. शासन नियमांची पायमल्ली करून शिक्षण विभागातील काही भ्रष्ट कर्मचारी त्यांना पैशाची देवाणघेवाण करून जिल्ह्यातील काही एजंट यांच्या मध्यस्थीने बोगस पटसंख्या, बनावट संच मान्यता सूची यात मोठी फेरफार करून पवित्र पोर्टलवर जाहिरात न देता आणि टीईटी सर्टिफिकेट कोणतीही पडताळणी न करता ही बोगस भरती केलेली असल्याची माहिती मला प्राप्त झालेली आहे. यामुळे आपल्या कार्यालयाने या संस्थांना एक प्रकारे मदतच केली आहे अशी चर्चा परिसरात आहे. तरी आपण शासनाचे एक जबाबदार अधिकारी म्हणून या संस्थांची व शाळांची चौकशी करून त्यांना शासनाची फसवणूक करण्यापासून रोखावे, तसेच त्या संस्थांची शाळांची चौकशी करून सत्यता बाहेर येईल तोपर्यंत कोणतेही वेतन देण्यात येऊ नये, अन्यथा यापुढे होणाऱ्या नुकसान भरपाईची संपूर्ण जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील. आपण लवकरात लवकर या संस्थांची व शाळेची सन दोन हजार बारा ते आजपर्यंत भरती केलेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मान्यता आदेश व त्यावेळेस नियुक्त असलेले शिक्षणाधिकारी यांच्या सहीची पडताळणी करून त्यावेळेसच्या संच मान्यता सूची, पटसंख्या, सर्व प्रस्ताव यांचे आवक जावक, शालार्थ I D, T E T certificate, बिंदू नामावली यांची कागदपत्री सखोल चौकशी करावी आणि सत्यता जनतेसमोर आणून त्यात दोषी असणाऱ्या सर्वच्या सर्व संस्थांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व त्याचप्रमाणे वेतन अधीक्षक त्यांच्या विभागाने सन दोन हजार बारा पासून ते आजपर्यंत एकूण किती शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना मागील फरक बिल रक्कम दिलेली आहे त्याची सखोल चौकशी करावी. बोगस फरक बिल बिल काढून सहभागी असणाऱ्या सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल करावी. या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे.
नाव किशोर अरुण सोनवणे, मी I T I कार्यकर्ता. अ, मी शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण मॅडम यांना दीड महिन्यांपूर्वी निवेदन दिलेलं होतं तक्रारी अर्ज या, या सात शाळांविषयी, तरीसुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेलेली नाही आहे. म्हणून मी सतरा तारखेपासून उपोषणास बसलेला आहे.
अद्याप अ, किती दिवस झाले तुम्हाला?
आजचा दुसरा दिवस आहे.
आजचा दुसरा दिवस आहे. अद्याप कोणी भे- भेटायला नाही आलं का त्याचे अधिकारी वगैरे?
अ, नाही, शेख साहेब आलेले होते. त्यांनी फक्त म- अ, माहिती विचारून घेतली की तुमचा काय विषय आहे. मी त्यांना सांगितलेलं आहे की दोन हजार बारापासून जर शिक्षक भरती बंद असताना या शाळेंमध्ये शिक्षक भरती कोणत्या आधारावर भरती झालेली आहे. दुसरा विषय असा आहे की जे खरोखर डी एड बी एड झालेले आहेत त्यांना डावलून अ, त्यांनी त्यांच्या सुनेला लावलेलं आहे, कोणी मुलाला लावून घेतलेलं आहे, कोणी जावाईला लावून घेतलेलं आहे. हे कोणत्या आधारावर लावलेलं आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी. वेतन अधीक्षक यांनी दोन हजार बारापासून जे फरक बिल काढलेले आहेत याची चौकशी व्हावी. त्याच्या प्रा प्रामुख्याने तुमच्या चाळीसगाव तालुका आहे, पाचोरा तालुका आहे, भडगाव आहे, नंतर एरंडोल तालुका आहे, यामध्ये खूप मोठे बॅकडेट भरती झालेली आहे, त्याची चौकशी व्हावी अशी मागणी मी.
म्हणजे बोगस भरती करण्यात आलेली असं तुमचं हे.
हो, बोगस भरती करण्यात आलेली आहे. मी शिक्षणाधिकारी चव्हाण मॅडमांना सांगितलेलं आहे या विषयावरती, त्यांना दिलेलं आहे निवेदन, तक्रारी अर्ज, की या शाळेंची चौकशी करण्यात यावी आणि जर सदर अ, माझ्या अर्ज जर खोटा असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तरीसुद्धा ते कोणत्याही प्रकारे दखल घ्यायला तयार नाही आहेत. त्यांना कोणत्या राजकीय अ, पाठबळ आहे तेच समजत नाही आहे.